नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. नवापूर तालुक्यातील प्रमुख बाजारपेठ असलेले गाव विसरवाडी येथे मध्यरात्री घराशेजारी लावलेली चारचाकी कार चोरण्याचा प्रयत्न करणारे अज्ञात चोरट्याचा डाव फसल्याची घटना घडली आहे. मात्र चोरट्यांची चारचाकी सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. विसरवाडी येथील प्रसिद्ध इंजिनियर महेश मालुराम अग्रवाल हे रात्री मुंबईहून आपली स्विफ्ट डिझायर कार क्रमांक एम एच एकोणचाळीस जे नव्याण्णव दहा घेऊन गावी विसरवाडी येथे परत आले. नेहमीप्रमाणे त्यांनी आपली कार घराशेजारी लावली होती. मध्यरात्री एक ते दीडच्या सुमारास काही अज्ञात चोरटे सफेद रंगाच्या चारचाकीने आले आणि त्यांनी कारचा पुढील दारचा काच कटरच्या सहाय्याने कापला आणि कार सुरू करून घेऊन जाण्याचा प्रयत्न केला. बऱ्याच वेळा प्रयत्न केला, परंतु कारमध्ये सेन्सर असल्याने ती सुरू झाली नाही, म्हणून चोरटे आपली चारचाकी घेऊन फरार झालेत. मात्र रस्त्यावरील दुकानात असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात चोरट्यांची कार कैद झाली आहे. महेश अग्रवाल यांनी विसरवाडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून घटनास्थळी सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, हेड कॉन्स्टेबल प्रशांत पाटील यांनी भेट देऊन पाहणी केली आहे. विसरवाडीत अज्ञात चोरटे सक्रिय झालेले दिसून येत आहेत. महेश अग्रवाल मोठ्या नुकसानापासून वाचले आहेत. आता मात्र रात्री पोलिसांनी गस्त वाढवावी अशी मागणी होत आहे. आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.